म्हाडाचं घर आणि कोटींचा दर अशी सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. खरं तर म्हाडानं बांधलेली घरं ही सर्वसामान्यांसाठी असतात, पण सध्या ही घरं सर्वसामान्यांसाठी आहेत की धनदांडग्यांसाठी हा प्रश्न आहे. मुंबईमध्ये सध्या म्हाडाच्या घरांची सोडत निघाली आहे, पण अल्प उत्पन्न गटामधल्या घरांच्या ज्या किमती आहेत त्याच कोट्यवधी रुपयांच्या घरात आहेत. त्यामुळे म्हाडाची घरं नेमकी बांधली कुणासाठी जात आहेत हा सवाल आता उपस्थित होतोय. स्वस्त म्हणवल्या जाणाऱ्या म्हाडाच्या या घरांचं खरं स्वरूप काय आहे, खऱ्या किमती काय आहेत, पाहूयात NDTV मराठीचा रिपोर्ट.
ही मुंबईतली टोलेजंग इमारत म्हाडाची आहे. म्हाडाची घरं ही सर्वसामान्यांना परवडणारी अशी मानली जातात, पण म्हाडाच्या घरांच्या किमती ऐकाल तर तुमचे डोळे पांढरे होतील. बहुतांश घरं ही 1 कोटींच्या पार आहे. म्हणजे अल्प उत्पन्न गटातल्या अर्जदाराला किमान 1.25 कोटींची तयारी करावीच लागेल. आता हेच बघा ना,
मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र खाजगी घरांच्या किमती ज्या आहेत त्या सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नसतात. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं ते म्हणजे म्हाडाच्या सोडतीकडे. म्हाडाची नुकतीच एक सोडत जाहीर झालेली आहे. 2030 घरांसाठी ही सगळी सोडत आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये ही म्हाडाची सोडतीतील घरं आहेत. मात्र अल्प उत्पन्न गटातील ज्या काही घरं आहेत त्याच्या ज्या किमती आहेत त्यावरून कुठेतरी सर्वसामान्यांकडून नाराजी व्यक्त केली जाते. यावेळी मी वरळीमध्ये आहे आणि माझ्यासमोर जी आपण इमारत पाहता या इमारतीमध्ये 5 सोडतीमध्ये घर आहे. 550 चौरस फुटाची घर आहेत. मात्र याची किंमत आहे 2 कोटी 62 लाख. कुठेतरी किंमत ज्या आहे त्या वाढीव पाहायला मिळतात आहे. गेल्या काही वर्षापासून म्हाडांची जी घरं आहेत ती महागलेली पाहायला मिळतात आहे. 2 कोटी 62 लाख या घराची किंमत असली तरी उच्च उत्पन्न गटातील जे सर्वाधिक महागडं घर आहे ते जवळपास 7 कोटीचं ताडदेव इथे आहे. त्यामुळे वडाळा असेल, दादर असेल, माहीम असेल, वरळी असेल किंवा इतर भागांमध्ये म्हाडाची ही घरं आहेत. मात्र याच्या किमतीवरून सर्वसामान्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. कुठेतरी म्हाडाच्या घरांकडे सगळ्यांचं लक्ष असतं, मात्र याच्या किमती ज्या आहेत त्या आणखी कमी व्हाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा जी आहे ती सर्वसामान्यांची आहे.
दादरमधलं अल्प उत्पन्नाचं घर 1 कोटी 62 लाखांच्या घरात आहे, तर भुलेश्वरमधलं अल्प उत्पन्न गटातलं 1 कोटी 33 लाख, लोअर परेलमधलं अल्प उत्पन्न गटातलं घर 1 कोटी 56 लाख, माटुंग्यात 1 कोटी 88 लाख, वरळीत 2 कोटी 62 लाख, माझगावमध्ये 1 कोटी 43 लाख, लोअर परेलमध्ये 2 कोटी 10 लाख, भायखळ्यात 1 कोटी 50 लाख, अँटॉप हिलमध्ये 1 कोटी 59 लाख, गोरेगावात 1 कोटी 18 लाख, चेंबूरमध्ये 1 कोटी 3 लाख, कलिन्यात 1 कोटी 1 लाख, अंधेरीत 1 कोटी 46 लाख, तर बोरिवलीत अल्प उत्पन्न गटातल्या घरासाठी 1 कोटी 4 लाख रुपये मोजावे लागतील.
अजिबात नाही. आपण जर पाहिलं असेल की त्यावेळी परवडणारी घरं ही व्याख्या घेऊनच म्हाडा घरं बांधायची, सबसिडाईज करून घेऊन त्याच्यामध्ये घरं देण्याची योजना होती. आता बिल्डर धार्जनी दुर्दैवानी जे सरकार बसलेलं आहे, जे खात्यातले जे प्रमुख लोक आहेत त्यांचं धोरणच नाही आहे या विषयावरती. तुम्ही पाहिलं असेल की 1000 घरांसाठी 1 लाख लोक लॉटरीमध्ये लोक पुढे यायचे, पण गेल्या 2 लॉटऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की फार मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत नाही. कारण बाजारामध्ये जर त्याच्यापेक्षा कमी भावाने जर दराने जर घरं मिळत असेल तर म्हाडाचं घर कोण घेणार आहे?
प्रश्न असा आहे की अल्प उत्पन्न गटाची मर्यादा आहे 9 लाखांचे उत्पन्न, म्हणजे ज्याचा वार्षिक पगार 9 लाखांच्या आत आहे असाच उमेदवार इथे अर्ज करू शकतो. पण मग जर एखाद्याचे उत्पन्न केवळ 9 लाखांच्या जवळपास असेल तर त्याने किमान 1 कोटींची रक्कम आणायची तरी कुठून? बँकेतून अशा उमेदवाराला जास्तीत जास्त किती कर्ज मिळणार? आणि समजा कोटीभर कर्ज मंजूर झालंही तर त्यानंतरचे अवाढव्य हप्ते भरायचे कसे? म्हाडांच्या घरांच्या किमती लक्षात घेऊन कर्ज पुरवठा होईलही, पण मग अल्प उत्पन्न गटात असलेला उमेदवार कर्जाची परतफेड करणार तरी कसा? मुंबईतली जी माणसं खाजगी विकासकांकडून घरं घेऊ शकत नाहीत अशा गरजू मुंबईकरांसाठी म्हाडा सुरू झालं, पण तेच म्हाडा महाडोकेदुखी ठरतंय का? मुंबईतल्या 1 BHKच्या किमतीत गावाकडं अंगण आणि परसासकट सणसणीत बंगला बांधून तयार होतो. म्हाडानं किमती कमी केल्या नाहीत तर उद्या मुंबईकरच म्हणेल, गड्या आपला गाव बरा. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.